गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे कवडसी ते नांदोरा दरम्यानचा रस्ता पाण्याखाली गेल्याने ग्रामस्थांची होणारी मोठी कोंडी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांच्या तत्परतेमुळे सुटली आहे. या समस्येबाबत वनवे यांनी लेखी निवेदन देऊन प्रशासनाचे लक्ष वेधले होते. मात्र त्यानंतरही तोडगा निघत नसल्याने स्थानिकांनी पुन्हा त्यांच्याकडे धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून प्रेमभाऊ वनवे यांनी तातडीने गोसेखुर्द प्रकल्पाच्या मुख्य कार्यकारी अभियंत्यांना फोन करून प्रत्यक्ष घटनास्थळी पाचारण केले. यावेळी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर प्रशासनाने तात्काळ रस्ता दुरुस्तीच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली. कवडसी नांदोरा मार्गावरील वाहतुकीचा अडथळा दूर झाल्याने विद्यार्थी, शेतकरी आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून रखडलेले काम तातडीने मार्गी लावल्याबद्दल दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान परिसरातील ग्रामस्थांनी प्रेमभाऊ वनवे यांचे विशेष आभार मानले आहे.